नमस्कार मित्रमैत्रिणींनो. सर्वोच्च न्यायालयानं काल काही स्वयंसेवी संस्थांनी आणि महुआ मोइत्रा यांनी केलेली एक याचिका, म्हणजे खरं तर बंच ऑफ पिटिशन्स, दोन तीन याचिकांचा एकत्र हे ते फेटाळलं. कशाबद्दलची होती ही याचिका? तर निवडणूक आता निवडणूक सुरू असताना निवडणूक आयोगाला मतदानाची बूथनिहाय आकडेवारी प्रसिद्ध करायला, वेबसाईटवर अपलोड करायला, तेही अठ्ठेचाळीस तासांच्या आत अपलोड करायला असे निर्देश द्यावे अशी मागणी करणारी ही याचिका होती. सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं की अशी याचिका आता निवडणूक सुरू असताना निवडणूक आयोगाला सांगणं म्हणजे त्यांच्याजवळ मनुष्यबळ पण नाही आहे तसं, आणि अशा असं यावेळेला असं निवडणूक सुरू असताना असं सगळं मागणी करणं म्हणजे निवडणुकीबद्दल संभ्रम निर्माण करणं आहे, असं सांगत सर्वोच्च न्यायालयाने ही मागणी मान्य केली नाही, याचिका फेटाळली. पण सर्वोच्च न्यायालयाने एका शब्दात जे सांगितलं की संभ्रम निर्माण करणं हा हेतू आहे, ते खरंच आहे. याचिकाकर्त्यांना याचिका फेटाळली जाणार हे माहीत होतं, तरीही संभ्रम निर्माण करणं हाच त्यांचा हेतू होता. त्याच्यामुळे याच विषयावर मी आज बोलणार आहे. नमस्कार, माझं नाव आहे राधिका ashwinaghor आणि आपण बघताय Ghanghor. मित्रमैत्रिणींनो, Association for Democratic Reforms and Common Cause अशा स्वयंसेवी संस्था आहेत आणि तृणमूल काँग्रेसच्या उमेदवार सगळ्यांना माहिती आहेत महुआ मोइत्रा, त्यांनी ही सगळ्यांनी मिळून ही याचिका दाखल केली होती. आता निवडणूक आयोगाच्या वेगवेगळ्या प्रक्रियांबद्दल किंवा एकूणच देशातल्या घटनात्मक संस्थांच्या प्रत्येक प्रक्रियेबद्दल न्यायालयात जायचं, याचिका दाखल करायची, हे काही आपल्याला नवीन राहिलेलं नाही आहे, हे नेहमीचं झालेलं आहे. हां, त्याच्यामुळे त्यांनी अशी याचिका दाखल केली की निवडणूक आयोग आता अलीकडच्या सगळ्या पाच फेऱ्यांमध्ये मतदानाचा डेटा उशिरा अपलोड करत आहे, हे संशयास्पद आहे. त्यामुळे ही सगळी माहिती, आणि या माहितीमध्ये काय मागणी होती तर फॉर्म सेव्हन्टीनच्या आधारे जो डेटा, जी आकडेवारी संकलित केली जाते ती सगळी अठ्ठेचाळीस तासांच्या आत अपलोड करावी. काय असतं मित्रांनो फॉर्म सेव्हन्टीन, हे आधी समजून घ्यायला हवं. तर या फॉर्म सेव्हन्टीनमध्ये, फॉर्म सतरामध्ये ई व्ही एमचा सिरियल नंबर, ई व्ही एमचा अनुक्रमांक काय आहे, मतदान केंद्रांवर मतदारांची संख्या किती होती, ई व्ही एममध्ये नोंदवण्यात आलेल्या मतांची संख्या किती वगैरे वगैरे सगळं. हा सगळा फॉर्म भरून घेतला जातो प्रत्येक मतदान केंद्रावर आणि त्यानंतर प्रत्येक मतदान केंद्रावर प्रत्येक पक्षाचा पोलिंग एजंट असतो, म्हणजे प्रत्येक पक्षाचा एक प्रतिनिधी असतो. ज्या ज्या पक्षाचे उमेदवार निवडणुकीत उभे असतात त्यांचा प्रतिनिधी असतो आणि त्या प्रतिनिधीला ही सगळी माहिती दाखवली जाते आणि त्यानंतर निवडणूक कर्मचारी जेव्हा हा सगळा डेटा संकलित करतात त्यानंतर निवडणूक अधिकाऱ्याची आणि प्रत्येक पोलिंग एजंटची, सहा पोलिंग एजंट जे असतात त्या सगळ्यांची सही घेतली जाते त्याच्यावर आणि मग हा डेटा पुढे पाठवला जातो. आता निवडणूक मतदान आपल्याला माहिती आहे की किती वेळ लागतो मतदान व्हायला आणि त्याच्यानंतर ती सगळी म्हणजे सहा वाजेपर्यंत जरी वेळ असला तरी ती सगळं होऊन तिथनं जिथे कुठे दुर्गम भागात किंवा आणखीन कुठे म हे सगळे अधिकारी पोलिंग बूथ लावले असतील ते घेऊन ती संकलित करून ते सगळं करायला कितीतरी वेळ लागतो. त्यानंतर पण ज्यांचा जे स्वतः निवडणुकीत उभे आहेत त्या पक्षांचे उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी या सगळ्या त्यांच्याकडे ही आकडेवारी पोचवली जाते आणि ते जेव्हा सही करतील आणि ती सगळी आकडेवारी मग निवडणूक आयोगाकडे जाते एकेका मतदान केंद्रावरनं. त्याच्यानंतर ती सगळी संकलित करून त्याचं एक वर्गीकरण करून ती निवडणूक आयोग मग वेबसाईटवर अपलोड करतो. तर ही सगळी प्रक्रिया अठ्ठेचाळीस तासात पूर्ण होणे प्रॅक्टिकली शक्य नाही आहे, मुळात त्याची गरजही नाही आहे. कारण की तुम्हाला सार्वजनिक ती करून काय फायदा आहे? प्रत्येक गोष्ट जी ज्याच्या ज्याचा वेस्टेड इंटरेस्ट आहे त्याला ती त्याच्यापर्यंत ती पोचते आहे, उमेदवारापर्यंत ती पोचते आहे, पक्षापर्यंत ती पोचते आहे. मग तुम्हाला सगळ्यांना ती कळावी अठ्ठेचाळीस तासांच्या आत असा का आग्रह आहे? हा सगळा डेटा तुम्हाला नंतर निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर मिळणारच असतो, पण तो तेव्हाच्या तेव्हा प पब्लिश करावा या सगळ्या युक्तिवादाला काहीच अर्थ नाही आहे आणि त्याच्यातनं काही मिळणारही नाही, काही साध्यही होणार नाही आहे. पण आणि निवडणूक आयोगाच्या वकिलांनी आणखी एक त्याच्यात महत्त्वाचा युक्तिवाद केला आहे. त्यांचं असं म्हणणं की असे स फॉर्म सिक्स सेवन्टीन जर वेबसाईटवर अपलोड केले तर निकाल येईपर्यंतच्या काळात त्या फॉर्म सेवन्टीनच्या याच्यावर छे त्याच्याशी छेडछाड केली जाण्याची, ते ती आकडेवारी बदलली जाण्याची शक्यताही आहे. आणि मग अशा वेळेला ती आकडेवारी बदलली जाऊन बघा पहिले अपलोड केलेली आकडेवारी वेगळी होती आणि आता अमुक अमुक ठिकाणचा निकाल वेगळा आहे असंही म्हटलं जाण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे ज्यांना ती कॉन्फिडेन्शियल आकडेवारी ज्यांना दिली पाहिजे त्या उमेदवारांना ज्यांचे त्याच्यामध्ये हितसंबंध आहेत त्यांना ती दिली आहे, दिली जाते. ती सार्वजनिक घाईनी करण्याची गरज नाही. आणि तेही आत्ता निवडणूक सुरू असताना हे सगळं ही मागणी आपली पूर्ण होणार नाही हे त्या याचिकाकर्त्यांनाही माहीत होतं. पण तरीही ही आत्ता ही मागणी करण्याचा अर्थ काय, हेतू काय, तर एकच संभ्रम निर्माण करणं. खरं तर म्हणजे दोन हेतू आहेत या सगळ्या ह्याच्यातले, म्हणजे कधी ई व्ही एम तर कधी व्ही व्ही पॅट, कधी संथगतीनं मतदान होत आहे तर कधी निवडणूक आयोगाचा डाव आहे, अमुक आहे तमुक आहे, ई व्ही एम हॅक केले जातात आहे, असं सतत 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 काहीतरी सांगून संभ्रम निर्माण करत राहायचा. आणि म्हणजे काय करायचं तर येन केन प्रकारेण मोदी, भाजपा, निवडणूक आयोग सगळ्या निवडणुका रिग करतायत, सगळ्या निवडणुका हॅक करतायत असं चित्र निर्माण करायचं. पहिला हेतू क्लिअर आहे. कशासाठी? ही चार जूनची तयारी आहे. चार जूनचा बेस तयार करण्याची तयारी आहे. म्हणजे पराभव झाला तर खापर E V M, V V PAT, निवडणूक आयोग, यंत्रणा वगैरे वगैरेंवर फोडता येईल. आणि मोदी कसे हुकुमशहा आहेत, सगळी यंत्रणा कशी फिरवतायत, तरीही सगळीकडे प्रचारसभा आणि हे घेतात आहे. छान बसू शकले असते लंडन बिंडनमध्ये जाऊन, निवडणुका हॅक केल्या असत्या, पण ते शंभर प्रचारसभा घेतात आहे आणि सगळे इंडिया आघाडीचे नेते आम्हीच जिंकणार आम्हीच जिंकणार हेही सांगतात आहे. मग तुम्ही सगळं जर ठरलेलंच आहे तर मग याला काय अर्थ आहे? असो, आपण गंमत म्हणून ही सोडून देऊ शकत नाही खरं तर, कारण की आजच बातमी आली आहे मित्रांनो की राष्ट्रवादी काँग्रेसचे एक माजी महसूल मंत्री आहेत सुबोध सावजी बुलढाण्याचे, त्यांनी आज थेट निवडणूक आयोगाला, आयुक्तांनाच धमकी दिली आहे. काय तर निवडणूक आयोगाने जर ई व्ही एम घोटाळा केला तर मी स्वतः निवडणूक आयुक्तांचा गळा दाबून मर्डर करीन अशी दिली आहे. आणि हा घोटाळा होईल हे कसं कोण ठरवणार, तर ते स्वतःच सावजीच ठरवणार. ते कसं ठरवणार, तर त्यांचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्रात जनतेचा, मतदारांचा कल महाविकास आघाडीकडेच आहे आणि महाविकास आघाडीला अठ्ठेचाळीस पैकी चाळीस जागा मिळणारच आहेत. आठ दिल्या आहेत युतीला आहे नशीब म्हणजे, पण अठ्ठेचाळीस पैकी चाळीस जागा मिळणारच आहेत. त्या जर नाही मिळाल्या तर ई व्ही एम घोटाळा झाला. त्याच्यामुळे तो न्याय निवाडा त्यांनी करून टाकलाय. आणि तसा जर झाला तर मग काय करायचं ते त्यांनी ठा सांगितलंय. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मुख्य निवडणूक आयुक्तांसमोर आता काही मृत्यूला सामोरं जाण्याशिवाय काही पर्याय उरलेला नाही आहे, कारण अठ्ठेचाळीस पैकी चाळीस जागा महाविकास आघाडीला मिळणार आहे असं सावजी यांचा आत्ताच निर्णय झालेला आहे. दावासुद्धा नाही म्हणणार मी, निर्णय झालेला आहे. तर असं आहे. म्हणजे एकंदर माध्यमं असतील, निर्भय विचारवंत असतील, निवडणूक विश्लेषक असतील, सोशल मीडिया असतील आणि मग सर्वोच्च न्यायालय वगैरे, या सगळ्यातून अशी सतत वातावरण निर्मिती करत राहायची की आमच्या बाजूनी जनमत आहे, आमच्या बाजूनी जनमत आहे, आणि ते जर नसेल तर मग हे सगळे लोक कसे बदमाश आहे अशी पुढची तयारी करायची. हा सगळा पहिला हेतू आहे. प्रचार मात्र करायचा नाही किंवा काही या सगळ्या गोष्टींमध्ये सिरियसली जायचं नाही, इकडे तिकडे गावभर हिंडत राहायचं, इंट्रोस्पेक्शन काही करायचं नाही. आता बघा, केजरीवालांच्या दिल्लीमध्ये आज मतदान झालं, मागचे तीन चार दिवस जोरात प्रचार सुरू होता, पण केजरीवाल इथे श शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील यांच्यासाठी प्रचार करायला आले, पण शरद पवार, उद्धव ठाकरे हे गेले का प्रचार करायला? नाही. म्हणजे आपल्या याच्यातला विसंवाद ते हे करायचे नाही, अशा सगळ्या वाटा शोधत राहायच्या ज्याच्यामुळे आपल्याला पराभवाचं खापर कुठं कुठेतरी फोडता येईल. तसं बाय the way Gandhi आणि ठाकरे कुटुंब दिसलं का कालपासून प्रचारात? म्हणजे आम्ही पण शोधत होतो पण काही एकाही प्रचारसभेमध्ये दिसलं नाही. नाही, उन्हाळा खूप जास्त आहे ना राजे हो, म्हणून विचारते आहे की कुठे आहे बाबा भर उन्हाळ्यामध्ये निवडणुका सुरू असताना ही दोन्ही कुटुंब. असो, तो काय आपला आजचा विषय नाही आहे. तर याचिका करण्यामागचा पहिला हेतू, आता दुसरा हेतू तो दीर्घकालीन आहे, तो आत्ताचा नाही आहे. कारण याआधी जेव्हा व्ही व्ही पॅटच्या याचिका टाकल्या होत्या, जेव्हा ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅट शंभर टक्के असावं अशी मागणी करणारी याचिका ऐन निवडणुकीच्या आधी टाकली होती, त्यावेळच्या याचिकेबद्दल जेव्हा न्यायालयात युक्तिवाद झाला त्यावेळी सर्वोच्च न्यायालयाने आयोगाला विचारलं होतं की असं हे ॲप तयार करून, निवडणूक आयोगाचं एक ॲप आहे ज्याच्यावर ते सतत आकडेवारी अपलोड करत असतात, तर हे ॲप तयार करून अशी आकडेवारी सतत अपलोड करणं हे तुम्हाला न्यायालयाने हे तुम्हाला कायदेशीर बंधनकारक आहे का? तर त्याच्यावर निवडणूक आयोगाच्या वकिलांनी असं उत्तर दिलं होतं की नाही, आम्हाला हे कायद्याने बंधनकारक नाही, असं कुठेही कायद्यात म्हटलेलं नाही, पण निवडणूक प्रक्रिया अधिकाधिक पारदर्शक व्हावी म्हणून आम्ही हे सगळं करतो आहे, असं स्वतःच निवडणूक आयोगाच्या वकिलांनी न्यायालयात सांगितलं. त्या उत्तराचा रेफरन्स कालच्या युक्तिवादात आयोगाच्या न्यायाधीशांनी दिला आणि त्यांनी सांगितलं की जे स्वतःच पारदर्शकता करण्यासाठी आम्ही हे करतोय त्यांना आणखीन आकडेवारी जलद गतीने हे सांगणं म्हणजे त्यांनी जे सुरू केलेला आहे हा उपक्रम हा म्हणजे आ बैल मुझे मार सारखा झाला की एकदा सांगितलं की मी हे करतोय तर मग आणखीन आता त्यांच्यावर मागणी होते आहे किंवा हा संभ्रम, तर हे असं आहे. म्हणजे हे बैल निवडणूक आयोग अंगावर घेत आहे असं निव गमतीने म्हणा न्यायालयाला म्हणायचं असेल, पण हे सगळे बैल नाही आहेत मित्रांनो, हे सगळे हुशार लोक आहेत. यांना कळतं, यांना हे सगळं कळतं की आपल्या याचिका मान्य केल्या जाणार नाही. आणि याचिकाकर्त्यांचे वकील कोण, तर तेच स्टार अभिषेक मनु सिंघवी. म्हणजे त्यांनी आता आतापर्यंत किती वेळा न्यायालयात त्यांच्या याचिका फेटाळला याचाच एक वेगळा रेकॉर्ड होईल असो, पण त्यांना त्यांचे पैसे मिळतात, ठीक आहे. त्यांना हे माहिती आहे की या याचिका फेटाळल्या जातील आणि निवडणूक काळात तर निश्चितच फेटाळल्या जातील, पण तरीही असं करत का राहायचं? कारण त्याच्यातून एक दीर्घकालीन संभ्रम, एक अविश्वास, सगळ्या संस्थांबद्दलचा अविश्वास लोकांच्या मनात तयार होत राहतो, लोकांच्या मनात तो गोंधळ तयार होत राहतो की अच्छा असं सगळं आहे का, असं सगळं आहे का, अशी मागणी करताय का, कोणती संस्था करते आहे, त्या संस्थेचं स्वतःचं क्रेडिट काय आहे, त्या संस्थेचं जे लोक करतात आहे, महुआ मोइत्रा ज्या स्वतःच निलंबित खासदार आहे त्यांची स्वतःची क्रेडिबिलिटी काय आहे, हे लोक नाही बघत. लोकांना दिसतं की अरे असं असं झालं, निवडणूक आयोगाने अशी विरोधात याचिका, सतत सतत याचिका करत राहायच्या, सतत न्यायालयात जायचं आणि अशा संस्थांबद्दल, घटनात्मक संस्थांबद्दल, त्यांच्या कार्यपद्धतीबद्दल सतत एक संशय निर्माण करत राहायचा.
हा हेतू आहे. म्हणजे भारतातल्या संस्था सतत वीक आहेत किंवा सतत कोणाच्या तरी दबावाखाली काम करतात आहे असं चित्र निर्माण करायचं आणि मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करायचा. हे मी का सांगते? मला काही दिवसांपूर्वी एक बाई भेटल्या, थोड्याशा अशिक्षित, कमी शिक्षित अशा असाव्यात बिचाऱ्या. तर त्यांनी मला विचारलं, अगदी निर्मळपणे विचारलं की ताई, कोणालाही मत दिलं तर मत कमळालाच जाते ना? म्हटलं ताई असं नाही आहे, तुम्हाला ज्यांना द्यायचं असेल त्यांनाच ते जाईल, तुम्हाला त्याची पावती पण मिळेल. नाही असं म्हणतात की सगळ्या कोणालाही मत दिलं तर कमळालाच जाते म्हणून. मग मी त्यांना गमतीने म्हटलं की मग असं करा ताई, तुम्हाला तुम्ही आता यावेळेला कमळाला मत देऊन पहा, म्हणजे ते तुम्हाला दुसऱ्या कोणाला तरी जाईल. जर यंत्रामध्ये असं सगळा तांत्रिक हे केला असेल तर कमळाला मत देऊन पहा, दुसऱ्या कोणत्या तरी पक्षाला जाईल, कमळाला जाणार नाही. असो, हा गमतीचा भाग होता. पण जे करतात आहे या यंत्रणा, या संस्था, ही इकोसिस्टीम, हे सगळं काही गमतीने सोडून देण्यासारखं नाही आहे, लक्षात घेण्यासारखं आहे. आपला अविश्वास ढळवण्याचा हा प्रयत्न केला जातोय, त्याच्यामुळे त्या बाबतीमध्ये सजग राहून नेमका घटनाक्रम काय होता, नेमकी याचिका काय होती आणि सर्वोच्च न्यायालयाने काय म्हटलं याचं मूळ वार्ता मूळ हे पाहिलं पाहिजे. बातम्यांवर विश्वास ठेवायला नको, एवढंच सांगायचं होतं. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Ghanghor चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.